नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य कळवा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या पुढील सोयाबीनचे बाजारभाव आतापर्यंत आलेले.
आज आलेला सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती काटोल सोयाबीनचा वाण पिवळा, आवक अकरा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे एक्केचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे चाळीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सेनगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक बेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार अकरा रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती उमरगा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे छप्पन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे एकसष्ट रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मुरुम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे सतरा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे सत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे एकावन्न रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती किल्लेदारूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक चार क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे एकाहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे एकाहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे चौदा रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती गेवराई सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तेरा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे एक रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे एक रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती लासलगाव निफाड सोयाबीनचा पांढरा वाण, आवक एकशे सात क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे अकरा रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती परभणी सोयाबीन लोकल, आवक एकशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत पालकेट सोयाबीन हायब्रीड, आवक सत्तेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पस्तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम सोयाबीन लोकल, आवक त्रेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे रुपये क्विंटल. मोर्शी सोयाबीन लोकल, आवक नव्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे सत्त्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती तुळजापूर सोयाबीन लोकल, आवक चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मांजरगाव, बीड जिल्हा. सोयाबीन लोकल, आवक पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. तरी होते सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार भाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय.